Hello everyone, welcome to my channel A K Mehendi Artist by Komal. तर आज आहे आपल्या क्लासचा प्रॅक्टिकल डेमो द्यायचा आहे मुलींना. तीन मुली स्टुडंट आहेत माझ्या. तर तुम्हाला कळेलच त्या मेहंदी कशा काढताय. स्टार्टिंग टू एंड मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते त्यांचे ज्युनियर रिव्ह्यू पण आपण आज ऐकणार आहे. तर त्यांना आज क्लास माझ्याकडं करून कसं आजपर्यंत त्या प्रॅक्टिस करतात वगैरे तुम्हाला सगळं ऐकायला भेटेल. चला तर मग स्टार्ट करूयात.
माझे स्टुडंट आले तर आज फक्त प्रॅक्टिकल होणार आहे, बाकी आज क्लासमध्ये काही शिकवणार वगैरे नाही. तर थोडीशी मज्जा करत होते मी, आज प्रॅक्टिकल होणार नाही म्हणून, त्यामुळे त्या जरा शॉकच झाला. आता सगळ्यांचा सेटअप लावून घेतलेला आहे मी. आता आपण स्टार्ट करूयात. प्रॅक्टिकल डायरेक्ट हातावर मी घेते, मी पेपरवर वगैरे फक्त प्रॅक्टिस करून आणा सांगते. आणि मोस्टली जेवढं तुम्ही हातावर प्रॅक्टिस करता तेवढं तुम्हाला हातावर सव सवय होते. आणि पेपरवर आणि हातावर खूप फरक पडतो मेहंदी काढतात, त्यामुळे तुम्ही पेपरवर प्रॅक्टिस करत जावा आणि हातावर घरातल्या तुमची मम्मी, दीदी कोणी असेल, कुठल्याही लेडीच्या हातावर तुम्ही मेहंदीची प्रॅक्टिस करा, तेव्हाच तुमचा हात प्रॉपरली बसेल मेहंदीमध्ये.
प्रणाली, आजचा क्लासचा demo Day तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. पहिल्या दिवशी मी आले होते तेव्हा वाटलं नव्हतं की मी एवढी छान मेहंदी काढू शकते.
म्हणजे तुला पहिल्या दिवसात आणि आजच्या दिवसात फरक वाटतोय?
आणि हो, खूप खूप. आधी माझ्या मेहंदीला म्हणजे काढता यायची पण फिनिशिंग नव्हती आणि त्यातल्या फिगर्स वगैरे खूप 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 फरक पडलाय माझ्या मेहंदीमध्ये.
वैष्णवी, वैष्णवी, क्लासचा आज demo Day तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटते.
पहिल्या दिवसात आणि आजच्या दिवसात काय फरक वाटतोय का?
हो, खूप. पहिल्या दिवशी मी आले ना तेव्हा मला मेहंदीचा कोनसुद्धा पकडता येत नव्हता. तो सुद्धा मॅमनी पकडायला शिकवला. लाईन लाईन कशी काढायची ते काढायला शिकवलं. एकदम हाताला हात धरून नाही का काढायला शिकवलं आणि खूप छान फिगर वगैरे शिकवतात. आणि एक जर का फिगर आपल्याला नाही समजली तर कमसे कम तीन ते चार वेळा दाखवतात. परत दुसऱ्या दिवशी पण दाखवतात. खूप छान शिकवतात मॅम.
Thank you Vaishnavi.
पप्पी दे.
किती ग छान बोलली.
हाताला हात धरून नाही का काढायला शिकवलं आणि खूप छान फिगर वगैरे शिकवतात. आणि एक जर का फिगर आपल्याला नाही समजली तर कमसे कम तीन ते चार वेळा दाखवतात. परत दुसऱ्या दिवशी पण दाखवतात. खूप छान शिकवतात मॅम.
Thank you Vaishnavi.
पप्पी दे.
किती ग छान बोलली. मला तर thank किती ग पोरी गोड आहेत लय. मला मग खरंच माझ्या मी खरं रडल माहित आहे का?
तुमचं हे बघून मलाच हे होते.
नाही ग, किती छान कितना.
किती आहे ना आपण नुसतं बघ ना, तुमच्यामध्ये किती बॉन्ड आहे चांगला, आपल्यामध्ये असं म्हणजे काय नव्हतं, काहीच नाही, नुसतं बोर टाईप यायचं म्हणून शिकायचं म्हणून शिकायचं जायचो.
अरे म्हणजे मी हा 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 नव्हतं नव्हतं असं बोर होतो आपण, शिकायचं म्हणून शिकायचं जायचं. अब हमारी मेघा दीदी क्या कुछ भी बोलो पर बोलो तो जानवी अय वैष्णवी द्या आपलं बॅकग्राऊंड. एक मिनिट बस. आप ना इसे स्टार्ट करो, स्टार्ट. मेघा दीदी, आज का क्लास का demo Day आपको कैसे लग रहा है?
अच्छा लग रहा है बहुत।
और फर्स्ट डे और अभी का डे में कितना डिफरेंस लग रहा है मेहंदी में?
बहुत बहुत डिफरेंस है, यानी कि फिनिशिंग। और मैम तो हमारी बहुत ही अच्छी है, पूछो ही मत। इतनी अच्छी मैम के दस बार भी पूछोगे ना तो मैडम बहुत बार बताती है आपको। इतना यानी कि फिनिशिंग में तो बहुत ही फर्क है। और जितना वीडियो देख देख कर हम यूट्यूब में नहीं सीख पाते ना, उतना प्रैक्टिकली सीखते हैं।
Thank you, thank you Megha दीदी. अभी टाइमिंग खत्म, वीडियो खत्म तब तक. ठीक है, चलो, thank you Megha दीदी.
Welcome.
प्रत्यक्षात तुम्ही पाहिलं असेल तर मी माझ्या स्टुडंटला कसं गाईड करते, कसं नॉलेज देते आणि त्यांच्यामुळे आज माझ्यामुळे त्या घडलेल्या आहेत, त्याचा मला खूप अभिमान वाटतो आहे. आणि तुम्हाला हा माझा क्लास कसा वाटतो आणि मी त्यांना कुठलाही फोर्स नाही केला की तुम्ही मला असं कमेंट करा किंवा सांगा, त्यांच्या इच्छेने त्या बोलत आहेत. आज खरंच खूप छान वाटतं आहे. आणि तुम्हाला जर माझे क्लासेस जॉईन करायचे असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मला डी एम करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल आणि क्लासेसची इन्फॉर्मेशन देईल. आणि आपले ऑनलाईन पण क्लासेस चालू आहेत, तुम्ही लास्ट त्यांचा रिव्ह्यू बघू शकता. हे हे बघा, माझी प्रणाली म्हणून स्टुडंट आहे, तिने हे खूप छान वर्क केलं आहे आणि क इन डिटेलमध्ये वर्क केलेलं आहे. प्रत्येक एक एक फिगर, एक एक फीचर ते जे आहे म्हणजे पॅ बॉर्डर वगैरे सगळं व्यवस्थित एक्सप्लेन केले.
हाय, मी प्रणाली संदीप रोकडे. मी लोणावळ्यावरून आली आहे. मी आधी बेसिक मेहंदी काढायची, पण पुरेशी माझ्या मेहंदीला फिनिशिंग नव्हती. इथे आल्यानंतर मेहंदीची पेस्ट कशी बनवायची, स्टॉकिंग कशी करायची व कोन कसे फिलअप करायचे, ही पूर्ण प्रोसेस आम्हाला मॅमनी शिकवली. त्यानंतर फक्त म्हणजे मेहंदी काढणं म्हणजे बेसिकली काढायचो आम्ही, पण बेसिक एलिमेंट्स, अजून फिगर वर्क कसं असतं ते फिलिंग, फिगर वर्कमध्ये फिलिंग कशी करायची हे प्रॉपरली मॅमने आम्हाला शिकवलं. आणि आता मी प्रॉपरली ऑर्डर घेऊ शकते आणि मेहंदीची बरीचशी फिनिशिंग माझी व्यवस्थित यायला लागली आहे.
Thank you. फक्त बेसिक टू ॲडव्हान्सचा डेमो आहे तरी माझ्या स्टुडंट्स इतका सुंदर डेमो काढला, खरंच ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती इन डिटेल काम केलेलं आहे.
हाय, मैं मेघा वाघेला. मैं यहाँ पर मेहंदी सीखने के लिए आई हूँ तो मैडम के पास में. यानी कि पहले मुझे आता था पर इतना फिनिशिंग वगैरह नहीं था, यानी कि जितना मैडम ने इम्प्रूव करके लिया, यानी कि इनका सिखाना अच्छा लगा है मुझे. यानी कि बहुत ही बहुत कुछ सीखने के लिए मिला है क्लास में. ब्राइडल मेहंदी कैसे निकालना है, बेसिक टू ब्राइडल मेहंदी, इतना फिनिशिंग में बहुत बहुत मीन्स बहुत ही फ़र्क है. उसके लिए thank you madam, हमको सिखाने के लिए इतना अच्छा.
अशा प्रकारे आजचा प्रॅक्टिकल डे संपलेला आहे. आता आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे काढतो. आपल्या तीन मॉडेल आहेत आणि तीन माझे स्टुडंट आहेत, तर सगळ्यांना सोबत मी फोटोज वगैरे शूट केले आणि जरा मस्ती मजा खूप छान झाली. आणि आजचा खरंच मला खूप इन्स्पायर्ड वाटलं की मुली खूप कमी वेळामध्ये खूप जास्त शिकल्या. आणि असंच तुम्हाला पण शिकायचं असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा. तुम्हाला न्यू अपडेट्स, न्यू डिझाईन्स पाहायला भेटतील आणि क कंटिन्यू प्रॅक्टिस करत जावा. तुम्हाला नक्की कुणाची जास्त मेहंदी आवडली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ओके, चला तर बाय बाय.